नमस्कार मित्रांनो, आज आपण स्वतंत्र भारतात नांदतोय, खेळतोय, बागडतोय, भाषण देतोय, व्यवसाय करतोय, वाटेल तिथं फिरतोय. पण ही परिस्थिती अगोदर नव्हती. इंग्रज सरकारने आपल्याच देशात येऊन आपलेच जगणे अवघड केले होते. याविरुद्ध तरुण, वृद्ध, स्त्रिया यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता लढा दिला. प्रसंगी जीवही द्यायला ते घाबरले नाहीत. सन 1942मध्ये महात्मा गांधीजींनी इंग्रजांना चले जावचा इशारा दिला आणि पूर्ण देश या घोषणेने पेटून उठला. अशावेळी खानदेशातील नंदुरबार येथे अशाच एका लहानशा चिमुकल्याने इंग्रजांविरुद्ध आपले दंड थोपटले होते. ही गोष्ट आहे त्या मुलाची ज्याने हिमतीने लढा दिला आणि आपले बलिदान दिले. त्या मुलाचे नाव होते शिरीष कुमार पुष्पेंद्र मेहता.
शिरीष, चल मला लाडू वळायला मदत कर पाहू.
आजी, लाडू?
हो, उद्या तुझ्या आजोबांचं वर्षश्राद्ध आहे ना?
पण आजी, आज मला शाळेत लवकर जायचं आहे.
का रे बाबा?
आजी, आज तारीख काय आहे?
आज 9 सप्टेंबर 1942. का रे?
अगं आजी, मागील महिन्यात 9 ऑगस्टला महात्मा गांधीजींनी चले जाव चळवळ सुरू केली होती. आज बरोबर एक महिना झाला. आम्ही सर्व मुलांनी मिळून आज एक मिरवणुकीचे आयोजन केले आहे.
अरे, पण इंग्रज जातील का तुम्हाला घाबरून?
नाही जाणार तर आम्ही त्यांना पळवून लावू. अरे, 11 वाजले, मला जायला हवं. आजी, जातो ग.
शिरीष, शिरीष.
तिकडे शिरीषची सर्व मित्र वाट बघत होते.
शिरीष, ते बघ पोलीस. सरकारने मिरवणुकीला आणि झेंडा न्यायला बंदी घातली आहे.
असू दे बंदी, पोलीस काय करतील? फार तर लाठीमार करतील, मिरवणूक उधळून लावतील, एवढंच करतील ना. आपण त्यांना मुळीच घाबरायचे नाही. आपण आपल्या देशाचे शूर शिपाई आहोत. लालदास, तू इकडे ये. धनसुख, तू असा ये. शशीधर, घनश्याम असे गोल व्हा. लालदास, तू हा झेंडा धर.
हे, तुम्ही इथं काय करत आहात?
आम्ही मिरवणूक काढणार आहोत.
मिरवणूक? तुम्हाला माहीत नाही मिरवणूक आणि झेंड्यावर बंदी आहे. चला सगळेजण आता आपल्या आपल्या घरी जा. आणा तो झेंडा इकडे.
फारच सैतान आहेत हे मुलं.
करेंगे या मरेंगे, करेंगे या मरेंगे.
त्यावेळी लहान मुले समजून शिरीष कुमार व त्यांच्या मित्रांना इंग्रज अधिकाऱ्यांनी सोडून दिले. शिरीष कुमार व त्यांच्या मित्रांची मिरवणूक पुढे एका शाळेत गेली. तेथे शिरीष कुमार यांनी सर्वांसमोर एक भाषण केले.
माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपला देश पारतंत्र्यात आहे, त्याला आपल्याला स्वतंत्र करायचे आहे. तरी आपण सर्वांनी चले जाव चळवळीत जास्तीत जास्त सहभाग घेऊया. शाळेवर बहिष्कार टाका, शाळा बंद करा आणि चला मिरवणुकीत सहभागी व्हा. भारत माता की
एवढे बोलून शिरीष कुमार आणि त्यांच्या मित्रांनी शाळेत झेंडा लावला. शिरीष कुमारच्या भाषणाचा सर्व मुलांवर खूप प्रभाव पडला आणि शाळेतील सर्व मुलं मिरवणुकीमध्ये सहभागी झाली. बघता बघता मिरवणूक फार मोठी बनली. गल्लीबोळातून, घराघरातून सर्व लोक त्या मिरवणुकीकडे बघत होते आणि त्या मिरवणुकीच्या नेत्याकडे सुद्धा बघत होते अभिमानाने, कुतूहलाने.
नमशे नहीं नमशे नहीं नमशे नहीं नमशे.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की जय, भारत माता की
जय.
थांबा, बंद करा ही मिरवणूक. सांगितलं ना मिरवणुकीवर बंदी आहे, तरी पण तुम्ही मिरवणूक का काढताय?
मिरवणूक काढली ती आमच्या भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी, आणि तीही आमच्याच देशात. तुम्ही कोण आम्हाला थांबवणारे?
वाट जास्त शैतानी केली तर इथेच धडा शिकवेन. फेका तो झेंडा आणि निघा घरी.
ही माझ्या देशाची शान आहे. मिरवणूक थांबणार नाही. तुम्हाला जे करायचे असेल ते करा.
मारो इनको.
बंदूक चालवायची तर चालवा साहेब, पण आम्ही मागे हटणार नाही. आम्ही भारतमातेच्या शूर मुली आहोत.
भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
थांबा, मुलींवर काय गोळ्या चालवतात? खरे मर्द असणार तर माझ्यावर चालवा गोळी. व्यवस्थित निशाणा लावा साहेब, चालवा गोळी, घाबरू नका. अरे बहादरांनो, गोळ्या तर छातीवर चालवण्यासाठी असतात, हातपाय तर लाट्या काट्या खाण्यासाठी असतात. आ!
पाणी, पाणी.
खबरदार, जर कोणी पाणी द्यायला आलं तर त्याला सुद्धा गोळी घातली जाईल. अ आ
आ
अ.
आ.
वयाच्या अवघ्या 16व्या वर्षीच शिरीष कुमार व त्यांच्या मित्रांनी आपले प्राण भारतमातेच्या चरणी अर्पण केले. खेळायच्या बागडायच्या वयात या मुलांनी देशासाठी बलिदान दिले. अशा या वीरपुत्रांना शत शत नमन. वंदे मातरम.